नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे व्हिडिओच्या दुसऱ्या पार्टमध्ये. पहिला जो मी व्हिडिओ बनवला होता त्याला चांगला रिस्पॉन्स मिळाला, अनेक माझ्या भावा बहिणींना त्या व्हिडिओचा फायदा झाला, त्याच्यामुळे मी हा दुसरा व्हिडिओ बनवतोय. बघा, प्रत्येक शिफ्टमध्ये फिगर्सवरती 10 ते 12 किंवा इव्हन 12पेक्षा जास्त प्रश्न विचारले जातात. तर फिगर कशा प्रकारे विचारले जातात हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. बघा, अशा प्रकारचे फिगर्स आपल्याला एक्झाममध्ये दिलेले असतात. आता IBS pattern, IBPSचा जो पॅटर्न आहे त्याच्यामध्ये 5 फिगर असतात, पण म्हणजे जे काही SBI clerk POचे जे एक्झाम असतात त्याच्यामध्ये 5 असतात, पण आपली जी टेटची एक्झाम आहे त्याच्यामध्ये 5 नाही आहे, तर फक्त 4 आहे. म्हणजे इकडे 4 फिगर दिलेले असतात आणि पुढे समोर 4 फिगर दिलेले असतात. आता याच्या चौथी जी आहे त्याच्या पुढची फिगर तुम्हाला याच्यामधनं निवडायची असते ॲन्सरमधनं, की चौथीच्या पुढे याच्यापैकी कुठली फिगर येणार, आणि खाली असे 4 ऑप्शन दिलेले असतात, 1 2 3 4 पैकी कुठली नेक्स्ट फिगर येणार. तर सेम अशाच पद्धतीच्या फिगर तुम्हाला त्या ठिकाणी विचारलेल्या आहेत. आज मी जो काही पेपर दिला त्याच्यामध्ये ज्या टाईपच्या फिगर होत्या त्याच टाईपच्या फिगर मी आत्ता या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर RS Agarwal book असेल तर त्याच्यामधल्या फिगर या एक्झाममध्ये येत आहेत. जर बुक नसेल तर यूट्यूबला जे काही आपलं अड्डाचं जो काही चॅनल आहे त्याच्यावरती SBI clerk search करा आणि त्याच्यामध्ये फिगर सर्च करा, तुम्हाला ते भेटून जाईल. याच्यावरती प्रश्न जास्त विचारलेत, त्याच्यामुळे मार्क आपले हातून जाता कामा नये. थोडी प्रॅक्टिस जर केली तर आपल्याला चांगले मार्क भेटतील. बघा, एक असाच एक प्रश्न आज एक्झाममध्ये आलेला होता, असा पाकळ्यांचा प्रश्न. ओके, तर हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढे बघा, असं ट्रायंगल, स्क्वेअर म्हणजे जे काही सिम्बॉल किंवा सायन्स आहे ते असे दिलेले असतात बॉक्समध्ये आणि पुढचं आपल्याला विचारलेलं असतं. असा पण एक प्रश्न आज त्या ठिकाणी होता. त्याच्यानंतर बघा, हेच आपले जे काही ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन म्हणजे चिन्ह त्या ठिकाणी यूज केलेले आहेत, असा सुद्धा एक प्रश्न आज त्या ठिकाणी होता. त्याच्यानंतर एक लाईनचा प्रश्न होता. बघा, अशा 4 लाईन, त्याच्यानंतर 3 लाईन, मग असा शेप, 2 लाईन असं, आणि मग पुढे काय येणार. हा असा सुद्धा सिमिलर एक प्रश्न आज होता. आणि मी जेव्हा घरी येऊन बघितलं तर RS अगरवालचं बुक बघितलं, त्या बुकमध्ये असे प्रश्न आहेत. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा, एक कम्युनिकेशनवरती आजच्या पेपरला प्रश्न आलेला होता की कम्युनिकेशन कधी पूर्ण होतं, तर जेव्हा रिसिव्हर फीडबॅक देतो तेव्हा कम्युनिकेशन पूर्ण होत असतं. सेम प्रश्न होता की कम्युनिकेशन कधी पूर्ण होतं, इंग्रजीमध्ये मी तो प्रश्न वाचला.
तर जेव्हा रिसिव्हर फीडबॅक देतं तेव्हा कम्युनिकेशन पूर्ण होतं. तर आता ही जी काही कम्युनिकेशनची सायकल आहे ती कशी असते बघा. सेंडर असतो, समजा मी आता तुम्हाला काहीतरी सांगतोय तर मी एन्कोडिंग करतोय. मी जे आज काही तुम्हाला सांगतोय ते त्याचं मी आधी मनामध्ये विचार केला, म्हणजे एन्कोडिंग केलं. मी सेंडर आहे, मला जे काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी एन्कोडिंग केलं. त्याच्यानंतर मग मी काय मनामध्ये एन्कोडिंग केल्यानंतर मी मॅसेज देतोय. मॅसेज कसं देतोय तर मी तुम्हाला आता ओरली सांगतो आहे की असं असं आलं होतं. आता एक चॅनल म्हणजे एक माध्यम किंवा मीडियम आपण म्हणतो, त्याचा उपयोग केला जातो. जसं मी व्हिडिओच्या माध्यमातून काय करतोय, तुमच्यापर्यंत माझा मॅसेज पोचवतोय. तर एक चॅनल असतं, एक मीडियम असतो, ज्याच्या मदतीने सेंडर हा त्याने एन्कोड केलेला मॅसेज रिसिव्हरपर्यंत पोचवत असतो. चॅनलचा यूज होतो, तुम्ही रिसिव्हर आहात, माझा मॅसेज तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोचतोय. त्याच्यानंतर मी हे जे काही तुम्हाला सांगितलं, तुमच्यापर्यंत माझा मॅसेज पोहोचला, त्याला तुम्ही डिकोड करतात की मला तुम्हाला काय सांगायचं आहे ते तुम्ही समजून घेतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करतात तर मला फीडबॅक देतात. जसं पहिल्या व्हिडिओमध्ये अनेक माझ्या भावा बहिणींनी कमेंट केलेले आहेत की खूप छान किंवा असंच आज पेपरला आलेलं होतं, नाईस इन्फॉर्मेशन. तर हा झाला फीडबॅक. आणि मग जेव्हा तुम्ही म्हणजे रिसिव्हर फीडबॅक देतात तेव्हा काय होतं, कम्युनिकेशन पूर्ण होतं. तर याच्यावरती कदाचित पुढच्या शिफ्टमध्ये सुद्धा कम्युनिकेशनवरती प्रश्न येऊ शकतो, म्हणून मी ते या ठिकाणी घेतलं आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, स्ट्रॅटजी मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितली होती की थोडी अजून डिटेलमध्ये सांगतो. मी कसा पेपर सॉल्व केला तर 3 राऊंडमध्ये मी पेपर सॉल्व केला. पहिल्या राऊंडमध्ये मी मराठी, इंग्रजी आणि मानसशास्त्र याचे प्रश्न सोडवले, कारण की ते इझी होते. तर इझी इझी प्रश्न आपले झालेच पाहिजे, ते हातचे मार्क आहेत. ही स्ट्रॅटेजी मी वापरली की इझी आधी सोडवायचे, मग 30 ते 40 मिनटं मला ते लागले ह्या तिन्हींचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी. त्याच्यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये मी काय केलं तर रिझनिंग आणि मॅथमॅटिक्स यांचे प्रश्न सोडवले. पण आता बघा, तुम्हाला माहिती आहे प्रश्न मिक्स असतात. मी मराठीचा एक प्रश्न सोडवला, त्याच्यानंतर रिझनिंग मॅथमॅटिक्सचे प्रश्नमध्ये येतात, मग इंग्रजीचा येतो. मग अशा वेळेस काय करायचं, जर रिझनिंग मॅथमॅटिक्सचा प्रश्न आला तर मी काय केलं, तो जो प्रश्न आहे तो मार्क फॉर रिव्ह्यू करून ठेवला. मार्क फॉर रिव्ह्यू केला. समजा बघा 135 नंबरचा जो प्रश्न आहे तो कशावरती आहे तर सर्क्युलर अरेंजमेंटवरती आहे. 135 ते 140 असे 5 प्रश्न कशावरती आहे, सर्क्युलर अरेंजमेंटवरती. मग मी काय केलं, आपलं जे रफ शीट दिलेलं असतं त्याच्यावरती मी लिहून घेतलं की 136 सर्क्युलर अरेंजमेंट असं पेपरवरती पण लिहून घेतलं. कारण की मी जेव्हा 200व्या प्रश्नापर्यंत जाईल पहिल्या राऊंडमध्ये तर मार्क फॉर रिव्ह्यू मला माहिती पाहिजे ना की कुठलं त्याच्यात मार्क फॉर रिव्ह्यूमध्ये पण मला आधी कुठलं सोडवायचं आहे, सर्क्युलर अरेंजमेंट सोडवायचं आहे की सिम्प्लिफिकेशन सोडवायचं आहे, आधी कुठलं सोडवायचं आहे. त्यासाठी मी पेजवर 1-2 सेकंदात लिहून घेतलं 136 हा सर्क्युलर अरेंजमेंट आहे आणि त्याच्या आसपासचे मग 5 प्रश्न सर्क्युलर अरेंजमेंटवरती आहे. तसंच पुढे 151पासनं 155पर्यंत सिम्प्लिफिकेशनचे प्रश्न होते. एक उदाहरण देतो हे, तर मग तसंच मी पेजवरती लिहून घेतलं की 151 सिम्प्लिफिकेशन, म्हणजे मला समजलं की 151पासनं पुढचे 5 हे सिम्प्लिफिकेशनवरती आहे. मग मार्क फॉर रिव्ह्यू चे जेव्हा आपल्याला सोडवायचे असतं तेव्हा पेजवरती बघून घ्यायचं. मग आधी सर्क्युलर अरेंजमेंट सोडवायचं की सिम्प्लिफिकेशन सोडवायचं की अजून दुसरं कुठलं सोडवायचं. तर याच्यामुळे हे इझी होतं, आपला वेळ वगैरे वाचतो, आपल्याला शोधत बसावं लागत नाही. त्याच्यानंतर मग तिसरा जो राऊंड होता, बघा आता पहिला राऊंड टोटल आपला जो काही पेपर 120 मिनिटाचा आहे, पहिला जो राऊंड होता त्या राऊंडला मी 30 ते 40 मिनटं वापरले, तर मग 90 मिनटं उरले. आता मग 90 मिनटामध्ये काय केलं मी, 60 ते 70 मिनटं मी रिझनिंग आणि मॅथमॅटिक्ससाठी दिले, त्याचे सोडवले. त्याच्यानंतर जे मला येत नव्हते ते शेवटी मी 20 मिनिटांचा वापर करून लॉजिक लावून सोडवले. अशा पद्धतीने मी जे काही 200 प्रश्न आहे ते 200 प्रश्न अटेम्प्ट केले आणि तुम्ही सुद्धा 200च्या 200 प्रश्न अटेम्प्ट करा, काही सोडून येऊ नका. तर हेच मला तुम्हाला सेकंड व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. धन्यवाद मित्रांनो, बाय, टेक केअर.